तेव्हा सगळीकडेच आता काउंटडाऊन जे ते सुरू झालेलं आहे, कारण काही मिनिटं उरलेली आहेत आणि आधी पोस्टल आणि त्याच्यानंतर अर्थातच ईव्हीएमची मतमोजणी सुरू होणार आहे. प्रज्ञा,
बरोबर आहे आणि आपल्यासोबत संजना घाडी सध्या आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काही क्षण शिल्लक आहेत, पहिले कल हाती यायला लागतील. काय होईल महाराष्ट्रात, काय अंदाज, पहिली प्रतिक्रिया.
महाराष्ट्राची जनता ही गेल्या अडीच वर्षापासून जे काही महाराष्ट्रात झालेलं आहे यासाठी आसुसलेली आहे की महाराष्ट्राची जनता जो न्याय देणार आहे हा न्याय E D, C B I, income tax, केंद्रीय निवडणूक आयोग आहे, सर्वोच्च न्यायालय आहे, हे आम्हाला न्याय देऊ शकले नाहीत आणि तो न्याय महाराष्ट्राची जनता अ, देईल. त्याची कारणं महत्त्वाची आहेत. वाढलेली महागाई आहे, अ, महाराष्ट्रातले उद्योगधंद अ, धंदे हे जे महाराष्ट्रात ये-, येऊ घातलेले होते हे बाहेर नेणं असेल, मुंबईतले महत्त्वाचे उद्योगधंदे, कपडा मार्केट, हिरा मार्केट, अ, न्हावाशेवा पोर्ट असेल, प्रमुख वित्तीय केंद्र असेल, ज्या पद्धतीने मुंबईतून बाहेर, बाहेर नेऊन मुंबई महाराष्ट्राचं खच्चीकरण केलं गेलं. महिला
बरोबर आहे, त्यामुळे बेरोजगारीचा मुद्दा आहे, त्यासोबतच.
खरं आहे आणि.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.